हे सगळं होत असताना आज आपला देखील प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रत्येकाला क्वालिटी हेल्थकेअर मिळालं पाहिजे. आणि क्वालिटी हेल्थकेअर देताना महाराष्ट्र एक असं राज्य आहे की ज्या राज्याने आपण या ठिकाणी महात्मा फुले जनारोग्य योजना सुरू केली आणि या योजनेच्या माध्यमातून 5 लाखापर्यंत प्रत्येक व्यक्तीला युनिव्हर्सल ती योजना केली, आपण त्या ठिकाणी मोफत इलाज देण्याचा प्रयत्न करतो. हे करत असताना त्याच्यामध्ये आमच्या शासकीय हॉस्पिटलची, आमच्या मेडिकल कॉलेजेसची एक अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये केईएमच्या माध्यमातून ही भूमिका अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडली जाईल. आज आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आपल्या या सगळ्या संस्थांमध्ये अधिक आधुनिकता कशी आणता येईल असा आपला प्रयत्न चाललेला आहे. जे काही चांगलं आहे ते आपल्याला या ठिकाणी कसं सुरू करता येईल हा आपला प्रयत्न चाललेला आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की अगदी ज्यांना सदी के महानायक म्हणतात ते अमिताभ बच्चन देखील फॅटी लिव्हर करता आपल्या डॉक्टर्सशी त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलतात. म्हणजे ज्यांना जगभरातले सगळे डॉक्टर्स हे उपलब्ध आहेत ते याच्यावर सल्ला घेण्याकरता केईएमच्या डॉक्टर्सशी चर्चा करतात. ही मला असं वाटतं की या संस्थेने जे रेप्युटेशन तयार केलेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून हे रेप्युटेशन अशाच प्रकारे पुढे वृद्धिंगत झालं पाहिजे.